त्यांना द्या ना म्हणून असं बोलतो.
मग परदेशी सरांना दे ना, परदेशी सरांशी संबंधित आहे ते.
हां. म्हणजे परदेशी सरांना विचारायला लागेल बोलले.
हां.
काय असेल ते माहिती त्यांना देऊन टाकायला बोलले.
हां, मग परदेशी सरांना भेट ना, त्यांना दाखव आणि त्यांना सांग की मॅडमनी सांगितलं असं, वाखारे मॅडमनी सांग ना त्यांना. वाचा ना उघडून.
सर, रोहन सर, तुम्हाला हे परमिशन दिली आहे का कॅमेऱ्याची?
बोला सर.
कोणी परमिशन दिली?
मुंबई उच्च न्यायालयाचा
ते मुंबई उच्च कॅमेरा नाही, मॅडमकडे चला, शिक्षण प्रमुखांकडे बोला.
आदेश आहे. हां, चला चला चला, आदेश माझ्याकडे आहे.
काय मॅडमकडे जाऊ?
हे अधिकारी असे आहेत, प्रशासकीय अधिकारी, यांना सांगितलं त्यांनी, ते चांगले आहेत, मनात त्यांचं काही खोट नाही, त्यामुळे मी रेकॉर्डिंग करत असताना त्या काही बोलल्या नाही.
नाही, तसं नाही, तसं नाही मॅडम, हा रेकॉर्डिंगचा विषय हा आपल्याला चालणार आहे का?
पण हे नाही नाही, उच्च न्यायालयाचा आदेश Police ठाण्यात मी करू शकतो.
चालणार आहे का? रेकॉर्डिंग चालणार नाही.
तुमचं काय, तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
नाही नाही, आम्ही माहिती अधिकारात तरी माझ्या माहितीत कुठं रेकॉर्डिंग करता येत नाही.
सार्वजनिक आहे हे, तुम्ही सार्वजनिक अधिकारी आहात.
नाही नाही, मला या विषयावर तुम्हाला नाही भाषण करता येत.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी ह्या उपप्रशासकीय अधिकाऱ्यांनी मज्जाव केला आहे.
रेकॉर्डिंग कशासाठी
बाचाल मॅडमांनी केला नाही, पण धनंजय परदेशींनी केला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते किती कार्यक्षम आहेत आणि वाचाल मॅडमांनी ते सहन केलं. त्यांनी विचारलं मला की तुम्ही रेकॉर्डिंग का करत आहात, त्यांना मी कारण दिलं की उच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा आहे, त्यांनी स्वीकारलं. पण ह्या अधिकाऱ्यांनी केलं नाही, कारण त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये इतक्या चुका आहेत आणि त्यांच्या ते प्रामाणिक नाहीत, म्हणून हे सगळं त्यांचा धोतांड कारभार चालू आहे. धनंजय परदेशी, उपप्रशासकीय अधिकारी, pune महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाचे हे अधिकारी आहेत.
शिक्षित आहे 3 वर्षापासून गैरहजर. हां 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 सर, तुम्ही रेकॉर्ड करू नका मॅडम, हे रेकॉर्डिंग करतायत, त्यामुळे मला काय होतं की
मी मॅडमशी बोलले. तुम्ही बाहेर थांबा सर.
सार्वजनिक ठिकाण आहे हे, निषिद्ध क्षेत्र नाही आहे.
आपण शिक्षण प्रमुखांकडे जाऊया, शिक्षण प्रमुखांकडे जाऊया.
मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे. Police ठाण्यात
मला रेकॉर्डिंग करणं करा सर, मॅडमच्या आमच्या परवानगीनं करा सर, असं नाही.
सुद्धा आम्ही रेकॉर्डिंग करू शकतो. तुमचं ठिकाण, त्यांची काही परवानगीची गरज नसते.
नाही नाही, असं नसते सर.
पण तुम्ही प्रामाणिक नसल्यामुळे ना, तुम्ही प्रामाणिक नसल्यामुळे हे सगळं करतायत.
तुम्हाला काय म्हणायचं
वाचाल मॅडमांनी अटकाव केला नाही, पण तुम्ही अटकाव करताय.
नाही, असं नाही ना, रेकॉर्डिंग काय करायचं बसायचं ना, आहेच का मॅडम?
बाकीचे फोन
ते रेकॉर्डिंग करतात म्हणून म्हणलं, ते व्हिडिओ काढू नका.
काय?
सार्वजनिक ओके, एक मिनिट.
एक मिनिट थांब.
सार्वजनिक ठिकाणी ह्यांनी मज्जाव केलाय मला.
तुम्ही बोलू नका, थांबा, तुम्ही बोलू नका. तुम्ही थोडं बंद करा, बसा, बोला, मग तुम्हाला काय बोलायचं ते. बंद करा रेकॉर्डिंग.
इतका वेळ झालाय मॅडम, पण
रेकॉर्डिंग बंद करा. मी तुम्हाला सांगते आहे, रेकॉर्डिंग बंद करा, इथे बसा, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा आणि बोला.
पण इतके दिवस झालेत ना मॅडम,
तुम्हाला मी काय सांगितलं?
तुम्ही मज्जाव का करत आहात?
तुम्ही अचानक घुसला आहात, अचानक माझं प्रशासकीय कामकाज सुरू आहे.
अचानक नाही,
तुम्हाला मी सांगितलं रेकॉर्डिंग बंद करा, तुमचं जे म्हणणं आहे ते बसून सांगा.
सार्वजनिक ठिकाण आहे ना, हे काही निषिद्ध क्षेत्र नाही.
उठू का मी?
तुम्ही बोलवा, जर सेक्युरिटीला बोलवायचं असेल तर
मी उठू का? मी उठ तुम्हाला आता मी काय करेन माहित नाही. मी उठू का?
तुम्ही जर मला तुम्ही,
उठू का? तुम्हाला मी
सर,
मी काय चूक केली आहे का?
काय सांगितलंय, तुम्ही माझं रेकॉर्डिंग कोणाच्या परवानगीने करताय?
कोणाच्या परवानगीने करताय?
एका महिलेचं रेकॉर्डिंग तुम्हाला विना परवानगी
अहो, पण तुम्हाला
सर, असं काय
करण्याचा अधिकार आहे का?
बसा म्हणतात ना मॅडम, तुम्हाला थोडी म्हणतात का मॅडम?
बसा बसा सर. असं काय तुम्हाला सांगतायत ना त्या, तुम्हाला त्या
महिलेचं रेकॉर्डिंग केलं ना? पोलिसांना बोलव.
पोलिसांना कॉल करा, कॉल करा, पोलिसांना कॉल करा.
10 वेळा सांगितलं, काय सांगत नाही.
मी काय चूक केली नाही, मी काय चूक केली नाही.
सर, पण तुम्हाला
तुम्ही सार्वजनिक अधिकारी आहात,
ठीक आहे, ते सुरक्षा कर्मचाऱ्यांना फोन करा.
मॅडम म्हणतायत ना की
इथे रेकॉर्डिंग माझ्या परवानगीशिवाय माझं रेकॉर्डिंग केलं जाते.
पोलिसांना करा ना, गुन्हा दाखल करा माझ्यावर.
चल बोल.
हा, शासकीय अधिकाऱ्यांचं रेकॉर्डिंग केलं जातंय. काय हे खाजगी काम इथे करत नाहीयेत, शासकीय काम करत आहेत.
पण तुम्हाला अधिकार कुणी दिला माझं रेकॉर्डिंग करण्याचा?
अधिकार, मी नागरिक आहे, माननीय उच्च न्यायालयाने मला हा अधिकार दिलेला आहे रेकॉर्डिंग करण्याचा.
अरे नागरिक आहे तर बोला ना, काय नागरिक आहे म्हणून प्रश्न इथे.
मग मांडलेत ना, तुम्ही ओरडता कशाला? तुम्ही का ओरडतायत? कारण तुमच्या लोकांना तुम्ही येऊ नका,
जाऊ दे, चला
तुमचे प्रश्न
माझ्याजवळ येऊ नका.
बंद करा, चला कर द्यायला ना काय करायचं, चला बोला. हा चला, याचं काय कोण तुम्ही फक्त रेकॉर्डिंग करायला आत आलेत ना?
हे
तुम्ही फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी आत आलाय ना? तुमचं काही म्हणणं नाहीये कार्यालयाशी, तुम्हाला बोलायचं नाहीये.
हे नाही नाही, म्हणणं आहे माझं म्हणणं आहे.
मग काय
आणि धनंजय परदेशी सरांजवळ मी गेलो होतो, त्यांनी मला अटकाव केला, तर ते बोलले की आता अधिकाऱ्यांसमोर बोला.
तुम्हाला आता मी काय म्हटलं, तुम्हाला काय बोलायचे, काय प्रश्न आहे
हा काय बोलायचं ते
हा, मग मी
तो सांगा. पण तुम्ही आता फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी आत आलेला आहात.
सांगा.
नाही, मी बोलू शकतो, मी आता बोलू शकतो, मी बोलू शकतो.
तुम्ही फक्त तुम्हाला मी 4 वेळा म्हटलं तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, परंतु तुम्ही न बोलवता मीटिंग डिस्टर्ब करून मध्ये येऊन माझं रेकॉर्डिंग करत आहात.
हा, माझं म्हणणं हे आहे, त्या मी मीटिंग डिस्टर्ब केलं नाही. धनंजय परदेशी सर आतमध्ये आलेत.
आणि तुम्हाला 4 वेळा सांगितलं तुमचा काय प्रश्न आहे तो मांडा, पण तुम्ही अजूनही मांडायला तयार नाहीये.
मी मांडतो ना, मी मांडू शकतो.
मग सांगा ना, अजून काय तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं माझं? हा मग आता कुणाचं रेकॉर्डिंग सुरू आहे?
तुमचं नाही, शासकीय कार्यालय आहे सगळ्यांचं, इथे बसलेले सगळे अधिकारी
माझं रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही काय म्हणून रेकॉर्डिंग करत आहात?
आहेत, तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
आणि मग तुम्हाला काय प्रश्न आहे तो सांगा
हा ना, पण तुमचा प्रश्न मांडा ना.
हा प्रश्न हाच आहे की माझ्या प्रलंबित अर्जांवर, माहिती अर्जांवर कारवाई होत नाही.
हा. हा
सोमवारी मी जेव्हा येतो तेव्हा ही माणसं मला काही माहिती देत नाहीत. त्या दिवशी मी आलो होतो मार्चमध्ये, ॲक्च्युली जून जून जून.
ते कॅमेरा बाजूला काढा माझ्यासमोरून, कॅमेरा बाजूला काढा माझ्यासमोरून,
तुम्ही माझ्याशी उद्धटपणे बोलू शकत नाहीत.
कॅमेरा बाजूला काढा माझ्यासमोरून.
तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतात मॅडम, तुम्हाला बसा म्हणतायत, तुम्ही पूर्णपणे त्यांना काय समस्या आहे ती सांगा, रेकॉर्ड करू नका.
मी काही चूक करत नाही. मी अहो, किती अर्ज आले तुमच्याकडे, पत्र किती आले, त्यावर काही कारवाई केली नाही ना, म्हणून इथपर्यंत यावं लागतं आम्हाला. धनंजय सर, सोमवारी आम्ही येतो, सोमवारी आम्ही येतो
काय बोल,
रेकॉर्डिंग कर. ठीक आहे, काय रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला?
आणि हे काय माहिती अवलोकन करण्यासाठी देत नाहीत मॅडम.
रेकॉर्डिंग करा. याच्यावर उपाय रेकॉर्डिंग करणं नाही.
हा उपाय नाही आहे, हा उपाय नाही.
माझा व्हिडिओ रेकॉर्डिंग काय आले का सुरक्षा रक्षक?
हो.
हा चला फोन करा.
NC नोंदवा एक.
तुम्ही बघू शकता, ह्यांचं नाव आहे श्रीमती सुनंदा ठुबे वाखारे, प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग. ह्यांनी सुद्धा या ठिकाणी मज्जाव केला आहे रेकॉर्डिंग करण्यापासून एका सार्वजनिक ठिकाणामध्ये. आपण पाहू शकता किती उद्धटपणे ह्या बोलल्या. ह्यांना सांगितल्यानंतर सुद्धा की माननीय उच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा ह्यांनी मला अटकाव केला, मज्जाव केला, अडवणूक केली.
संबंधित यांना कोणतीही अडवणूक केलेली नाहीये. संबंधित यांनी मीटिंग चालू असताना अचानक आतमध्ये घुसून माझं रेकॉर्डिंग करताय. त्यांना 10 वेळा विचारलंय तुमचा काय प्रश्न आहे तो इथे बसून खुर्चीवर नीट सांगा, पण एकदाही केलेलं नाहीये. आणि एका महिला अधिकाऱ्याला मानसिक छळ करता येते 10 वेळा रेकॉर्डिंग करून समोर आणून कॅमेरा, आणि काहीही यांनी कोणताही प्रश्न इथे विचारलेला नाहीये, कोणतीही माहिती जाणून घेतलेली नाहीये.
हे चुकीचे, मग गुन्हा दाखल करा पोलिसांमध्ये. मी इतके पत्र यांना दिलेले आहेत, यांच्या नोंदवहीत तुम्ही बघू शकता 2 तक्रारी सुद्धा आहेत. आजपर्यंत काही शेरा नाही, आजपर्यंत काही शेरा नाही.
त्याच्यावर होईल कायदेशीर कारवाई, कायदेशीर कारवाई.
आणि ह्या प्रामाणिक नसल्यामुळे अडवणूक करत आहेत. प्रामाणिक असल्या तर उत्तरं देता येतं रेकॉर्डिंग असताना सुद्धा.
कुठलाही प्रश्नच नाही अजून विचारलेला, कुठलीच माहिती सांगितलेली नाहीये, फक्त रेकॉर्डिंग करायचं एवढंच सांगू राहिले.
मी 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 नोंदवही बघा मॅडम, नोंदवही बघा. तुमच्याकडे ह्या मॅडम आल्या होत्या, ह्या मॅडम आल्या होत्या.
कोणता प्रश्न आहे तुम्हाला? तुमचा प्रश्न काय? मी 10 वेळा विचारला आता. काय प्रश्न आहे तुमचा?
मी सांगितलं तुम्हाला सोमवारी मी येतो तेव्हा माहिती अवलोकनास ही माहिती देत नाहीत.
हो ठीक आहे ना, तुम्ही अपील केलं असेल.
आणि 2023 मधले 2023 जून 2023 मे मध्ये जे काही अर्ज आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत.
ऐका आता, पुन्हा ऐका, पुन्हा ऐका, पुन्हा ऐका.
हो बोला.
माहिती अधिकार कायद्यानुसार एक समांतर यंत्रणा आहे, तुम्ही अपील करू शकता.
बरोबर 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 मॅडम, बरोबर बरोबर मॅडम, बरोबर.
प्रथम अपील करा, दुय्यम अपील करा, त्याच्यामध्ये त्या प्रोसिजरने जा तुम्ही. तुम्हाला त्याला कुणाची अटकाव नाहीये. तुम्हाला काही सांगायचं असेल ते तुम्ही व्यवस्थितपणे विचारा, बोला.
मी बोलतोय ना मॅम, मी तयार आहे.
तुम्ही काही न बोलता फक्त कॅमेरा समोर करून आतमध्ये अचानक घुसलेत तुम्ही. माझं काम सुद्धा चालू आहे आणि तुम्ही अचानक घुसून फक्त रेकॉर्डिंग करताय, काही न विचारता, काही न सांगता, ही कुठली पद्धत आहे?
नाही, मी अचानक घुसलो नाही. धनंजय परदेशी सरांसोबत मी होती.
तुम्ही प्रशासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण करत आहात.
हां, हे बघा, हेच त्यांना माहिती आहे, प्रशासकीय अडथळा, प्रशासकीय कामात अडथळा हेच त्यांना करता येतं. पण नागरिकांचं काम प्रामाणिकपणे करणार नाहीत. इतके अर्ज याच विभागात प्रलंबित आहेत.
ठीक आहे, याचं घे, ती फाईल घ्या.
तुम्ही बघू शकता मला इथून जायला यांनी मज्जाव केलाय. सुरक्षा अधिकारी सुद्धा नाही, सहाय्यक सुरक्षा अधिकारी आहेत PMCचे. मी त्यांना बोललो मी शिवाजीनगरला जाईल Police ठाण्यात, तरीसुद्धा
मी Police बोलवतोय ना,
हे ऐकले नाहीत. म्हणून मी पळलो, कारण ह्यांच्यासोबत मला काय सेफ्टी वाटत नाही.
Police बोलवतोय.
हे मला सुरक्षा, आणि ह्यांनी मला माझा हात धरला कारण मी पळत होतो.
हो, चोरासारखा पळत होता ना, पळतो का तू?
मी चोर नाही. मी तुम्हाला बोललो शिवाजीनगर Police ठाण्यात चला.
ए, तुला था म्हणलं त्याचा मग पोलिसांना जाऊ म्हटलं.
नाही, मी त्यांच्या गाडीत जाणार नाही. जोपर्यंत वॉरंट येत नाही तोपर्यंत ते मला उचलून नेऊ शकत नाहीत. तसा तो मानवाधिकार आहे. मी तुम्हाला काय बोललो, मी येतो.
अरे
आणि यांनी माझा हात धरला. हर्षद चव्हाण, हर्षद बाळकृष्ण चव्हाण यांनी माझा हात धरला, कारण मी पळलो.
तू सरकारी कार्यालयात गोंधळ घातला चालतो का? तू सरकारी कार्यालयात गोंधळ घातला चालतो का?
मी रेकॉर्डिंग केलं होतं, मी रेकॉर्डिंग केलं होतं,
तू चालतं का ते? मग मी तुला काय बोललो का तुला? मी फक्त एवढं बोललो, मी पोलिसांना बोलतोय, मी तुझ्यावर सरकारी कामावर अडथळा गुन्हा दाखल करतोय.
मी रेकॉर्डिंग केलं होतं. रेकॉर्डिंग करण्यासाठी यांनी मज्जाव केला, त्यामुळे प्रशासकीय अधिकारी यांनी अडवणूक केली, त्यामुळे गोंधळ झाला.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.